नमस्कार, मी प्राध्यापक Vijay Navle इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर करिअर विषयातली माहिती संपूर्ण 10वी 12वी पदवी आणि अलीकडच्या पलीकडच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना देण्यासाठी या ठिकाणी तुमच्यासमोर आहे. या आधीचे आपले दोन एपिसोड झालेत. या दोन एपिसोड्समध्ये आपण पाहिलेलं आहे की आवड, क्षमता, त्यासोबत स्वभाव आणि स्वची ओळख या माध्यमातून आपण स्वतःला कसं जाणून घ्यायचंय, जे करिअरच्या निर्णय प्रक्रियेमध्ये उपयुक्त ठरेल. दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की आपण करिअरविषयक माहिती कशा पद्धतीने प्राप्त करून घ्यायची आहे आणि ती माहिती प्राप्त करताना ती माहिती ऑथेंटिकेट कशी असेल या गोष्टीची आपण चर्चा केली. आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत पालकांशी संवाद आणि काउन्सेलिंग या दोन मुद्द्यांचा आपण विचार या एपिसोडमध्ये करणार आहोत, ज्याचा थेट कनेक्ट हा करिअरच्या निवडीच्या प्रक्रियेशी आहे. करिअरची निवड कशी करावी, त्या निवडीच्या प्रक्रियेमध्ये पालकांशी संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, विद्यार्थी आणि पालक यांचा संवाद हा जर उत्तमपणे असेल तर घरामधलं वातावरण हे सुरळीत राहतं. मोठ्या मोठ्या निर्णय प्रक्रियेच्या वेळेस विद्यार्थ्यांनी वैयक्तिक निर्णय घेतले किंवा पालकांनी त्यांना त्यांचे निर्णय जर लादले तर ते चुकीचं होऊ शकतं. त्यामुळे विद्यार्थी पालक समन्वय ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अनेकदा माझ्याकडं काउन्सिलिंगसाठी केसेस येतात. या काउन्सिलिंगच्या केसेसमध्ये आमच्या लक्षात येतं की विद्यार्थी आणि पालक जर समन्वय असेल तर निर्णय प्रक्रिया सहजपणे आणि सोपेपणाने होते. पालकांना त्यांचा त्यांचा अनुभव असतो. विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा वाटतं की आमच्या मम्मीला काही कळत नाही किंवा आमचे वडील फक्त कामाला जातात आणि येतात, त्यांच्याकडे पैसे आहेत, परंतु त्यांना आजच्या काळात काय चाललंय, जेन जी म्हणजे ज्याला म्हणता येईल की जनरेशन, नेक्स्ट जनरेशन, आत्ताची जी जनरेशन आहे ती काही तुम्हाला कळत नाहीये असं तुमचं मत असतं. मित्रांनो, तुमच्या आईवडिलांना कदाचित एंट्रन्स परीक्षा माहिती नसतील, तुमच्या आईवडिलांना कदाचित त्या परीक्षांच्या तारखा माहिती नसतील, त्यातले पॅकेजेस माहिती नसतील, परंतु त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये असलेला अनुभव जो आलेला आहे तो अनुभव खूप महत्त्वाचा आहे. ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखत असतात. ते तुम्हाला जन्म झाल्यापासून आजपर्यंत तुमचे सकारात्मक गुण, तुमच्या नकारात्मक बाबी, तुम्हाला काय जमतंय काय जमत नाही हे सगळं जवळनं ओळखत असतात. त्यांच्या इतकं जवळनं तुम्हाला कदाचित कुणी ओळखू शकत नसतं. तुम्हाला वाटतं की तुमचे मित्र तुम्हाला जवळनं ओळखतात, परंतु आई वडिलांचा तुमचा सहवास हा अनेक वर्षांचा असतो. आई वडील अशिक्षित असू देत, गावाकडचे असू देत, कमी शिकलेले असू देत, किंवा आई वडील हे अत्यंत सुस्थापित पद्धतीचे म्हणजे ज्याला म्हणता येईल की यशस्वी करिअर केलेले असू देत, आई वडिलांचं मुलावर कायमच प्रेम असतं. आणि या आई वडिलांबद्दल आपल्याला जर असं वाटत असेल की यांना यातलं काही कळत नाही तर तो मूळ एक प्रकारचा भ्रम आहे. असं वाटत नसेल तुम्हाला अशी आपण अपेक्षा करूयात. पालकांना पण मला हे सांगायचं आहे, ही सिरीज ऐकणारे जे पालक आहेत त्यांना, की मुलांचं म्हणणं ऐकून घ्या.
आणि मुलांना काय वाटतंय, त्यांना कशा पद्धतीने करिअर स्वतःला झालेलं पाहायचंय. त्यांना जर केमिस्ट्री आवडत नसेल ना, तर आपल्याला त्यांना फार्मसीला टाकून जमणार नाहीये. त्यांना जास्त बोलता येत नाही हे तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही त्यांना 12वी नंतर इंटिग्रेटेड लॉ कोर्सची कशाला तुम्ही गळ घालताय किंवा कशासाठी तुम्ही हे करताय? आपल्या मुलांनाच कळत असेल समजा की आपलं मॅथमॅटिक्स कच्चं आहे आणि त्याला मार्कसुद्धा 80% खाली पडतायत, तर पालकांनी विनाकारण त्यांच्या मित्राची मुलं जर IITचा प्रयत्न करतायत म्हणून आपल्या मुलांना जेईला, जेई मेन आणि जेई ॲडव्हान्सला टाकणार असताल तर ते कदाचित चुकू शकतं. म्हणून मला असं वाटतं की काय करावं, घरामध्ये बसून चर्चा करावी, TV बंद करावा, मोबाईल बंद करावे आणि अगदी 2-2.5 तास तुम्ही काढा. मी हे 2-2.5 तास का सांगतोय, कारण मी अनेकदा काउन्सिलिंग करतो. 2-2.5 तास हा कमीत कमी वेळ लागतो त्या मुलाशी सगळी चर्चा करायला, त्याला त्याचे प्लस आणि मायनसेस समजावून घ्यायला. आईवडिलांना ते सोपं आहे कारण त्यांनी त्या मुलांना पाहिलेलं आहे जवळनं, कारण ती त्यांची मुलं आहेत त्यामुळे त्यांना माहिती आहे. परंतु करिअरबद्दलची सगळी माहिती आता मुलांनी काय करायचंय पालकांशी संवादामध्ये, मुळात मुलांनी, मला असं वाटतंय की पालकांना जर ते माहीत नसेल तर काय करावं, तर विविध करिअर्स आहेत. सायन्समधली करिअर्स, कॉमर्समधली करिअर्स, आर्ट्समधली करिअर्स. सायन्समध्ये engineering, architecture, medical, pharmacy, agriculture, biotechnology, microbiology, nursing, paramedical, physiotherapy अशा अनेक प्रकारच्या करिअर्सची मांडणी आपल्या पालकांसमोर केली पाहिजे. तुम्ही इंग्लिशमध्ये वाचली तरी मराठीतून सांगा. या सगळ्या करिअर्समध्ये कोणती एंट्रन्स परीक्षा असते, कशा पद्धतीने चालतं, या परीक्षेसाठीची आव्हानं काय आहेत, हे पालकांशी चर्चा करा. पायलट झाल्यानंतर तुम्हाला कोटीच्या घरात पगार मिळणार आहे हे जर तुम्ही सांगत असाल, अर्थात त्याला कॅप्टन व्हावं लागेल, तोपर्यंत तुमचे फ्लाइंग आवर्स तेवढे व्हायला पाहिजेत, पण पायलटला जास्त पगार मिळतो हे तुम्ही सांगत असताना तुम्ही आईवडिलांशी ही पण चर्चा करा किंवा पालकांनी मुलांशी चर्चा करा की त्याची सुरुवातीची इनिशियल कॉस्ट किती आहे आणि इनिशियल कॉस्ट इतकी तुमच्या फॅमिलीला परवडणार आहे का. इन केस परवडणार असेल तर मग त्या समन्वयातून तो निर्णय पुढे जाऊन घेता येतो. बायोलॉजी विषय घ्यायचा आहे तो का घ्यायचा आहे, मॅथ्स घ्यायचा आहे तो का घ्यायचा आहे. 11वी सायन्सला जाताना इंजिनियरच व्हायचं असेल तर बायोलॉजी विषय घ्यायची गरज नसते आणि डॉक्टरच व्हायचं असेल तरी सुद्धा PCB सोबत मॅथ्स ठेवायला पाहिजे. हा पालकांचा आग्रह मुलांनी अव्हेरू नये, कारण त्यांना अनुभव आहे, त्यांनी अनेकांचं पाहिलंय. कदाचित तुमच्या बऱ्याच जणांचे पालक हे 11वी 12वीमध्ये सायन्सवाले असू शकतात आणि मेडिकलला जाताना मेडिकलच्या जागा कमी असतात, नीटची परीक्षा सोपी नसते, म्हणून जर तुम्हाला मेडिकलला प्रवेश नाही मिळाला तर इंजिनिअरिंगचा ऑप्शन ओपन असावा. यासाठी जर पालक म्हणत असतील तर PCB सोबत मॅथ्स ठेव, तर विद्यार्थ्यांनी ते ऐकलं पाहिजे.
जेई करायची का फक्त CET करायची, एकमेकांशी चर्चा करा. आपण जर त्याची पोहोच आपली तिथं जाणारच नसेल तर जेईचा आग्रह नको. मेडिकलला जाताना तोही अंदाज बांधा की आपल्याला सगळ्या गोष्टी शक्य आहेत का. पालकांशी संवाद हा या पद्धतीने व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना जी जी माहिती त्यांना आजच्या तारखेची नवीन इन्फॉर्मेशन, अपडेटेड इन्फॉर्मेशन आहे ती पालकांशी डिस्कस केली पाहिजे. म्हणून मी म्हणतो की 2-2.5 तासांचा वेळ पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी काढा. कुठेही काउन्सिलरकडे जाऊ नका, तुम्ही तुमच्या जागेवर बसून चर्चा करा. हे केल्यानंतर पुढे काय होतो, अमुक अमुक होतो, मग हे होण्यासाठी अजून काय करता येतं याची चर्चा करा. मिलिटरीत जाण्यासाठी 12वी नंतर NDAची परीक्षा आहे, पण NDAची परीक्षा जर पास झालं नाही तर इंजिनिअरिंग किंवा सायन्स ग्रॅज्युएशन नंतर CDSच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला मिलिटरीत जाता येतं, AFCATच्या माध्यमातून एअरफोर्सला जाता येतं, इनेटच्या माध्यमातून नेव्हीत जाता येतं. ह्या सगळ्या चर्चा मुलांनी पालकांशी कराव्यात, पालकांनी मुलांशी कराव्यात. अगदी शांतपणे छानपणे कोरे कागद बघून त्याच्यावरती करिअरचे मार्ग लिहून काढावेत. careerseva.com जर तुम्ही गेलात तर तुम्हाला 67,000 करिअरचे ट्रॅक्स पाहायला मिळतील. करिअर निर्णय जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला 700-800 करिअर्स पाहायला मिळतील. इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून तुम्ही जर ते नुसतं पाहून घेतलं तर स्पर्धा परीक्षांची तुम्हाला सगळी माहिती मिळेल. ही सगळी माहिती एकत्रितपणे संकलित केलेली माहिती तुम्ही एकत्रितपणे चर्चा करू शकला. याचा प्लस पॉईंट काय, याचा मायनस पॉईंट काय. अमुक एका ठिकाणी पोलीसच व्हायचंय पण 24/7 काम करावं लागेल. मेडिकल क्षेत्रात काम करायचंय, आजारी रुग्ण, पेशंट्स, थकलेली माणसं, जर्जर माणसं, अपघाताच्या केसेस हँडल करावे लागतील. मायक्रोबायोलॉजी, बायोटेक्नॉलॉजी जायचंय, सेल बायोलॉजी आवडत होतं का तुला? या चर्चा घरामध्ये व्हायला पाहिजेत. ज्यांच्या पालकांची तेवढी सक्षमता आहे त्यांनी त्यांच्या पद्धतीने चर्चा कराव्यात. ज्या पालकांना अनुभव आहे परंतु हे सगळं टर्मिनॉलॉजी कळत नाहीये त्यांनी काय करावं की त्यांनी हे सगळं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने समजावून घेऊन आता तू तुझं बघ असं म्हणण्यापेक्षा एकत्रितपणे निर्णय घ्यावा. आई वडिलांनी आम्ही सांगतो ते कर असं म्हणणं जसं चुकीचं आहे, तसंच मला हे वाटतंय, मला हे आवडतंय, मी हेच करणार इतका हट्ट आणि दुराग्रह सुद्धा नको. एकत्रितपणे यावं, चर्चा करावी. ह्या सगळ्या काळामध्ये TV, mobile बंद ठेवा. घरातल्या बाहेरच्या व्यक्तींना सुद्धा त्याच्यात हे करू नका. तुम्ही घरात शांतपणे बसून चर्चा करा. ह्या चर्चेमध्ये भांडणं नको व्हायला, आरडाओरडा नको व्हायला, शिवीगाळ नको व्हायला, धडाधडी नको व्हायला, रागवारागवी नको व्हायला. ह्या सगळ्या चर्चा अत्यंत पॉझिटिव्हली व्हायला पाहिजेत. मग सायन्समधले कोणते करिअर्स, मग कॉमर्समधले कोणते करिअर्स, CA जमेल का? टोमणे मारणं बंद करा. काही वेळा असं होतं की माहितीये का हे कसं असतं, जर पालक म्हटले तर विद्यार्थी नाराज होतो आणि विद्यार्थी जेव्हा बोलतच नसतो तेव्हा पालकांनाही अंदाज लागत नाही. त्यामुळं एकमेकांशी संवाद साधा, समन्वय साधा. हा पालकांशी संवाद अत्यंत महत्वाचा आहे. सचिन तेंडुलकरांच्या घरी परिस्थिती अशी होती की टीव्हीला सुद्धा कायमस्वरूपी क्रिकेटची मॅच दिसली पाहिजे. घरामधले भिंतींचे पोस्टर सुद्धा क्रिकेटपटूंचे त्याच्यावरती तसबिरी असल्या पाहिजेत. घरातलं वातावरण, चर्चा ह्या फक्त क्रिकेटबद्दलच्या असल्या पाहिजेत, तरच त्याच्यातून सचिन तेंडुलकर घडत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याच्या माध्यमातून आज आपण पाहतोय की 350-400 वर्षानंतर देखील या आजच्या परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय हे आपसुकच येतं, कारण महाराजांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे आपल्यासाठी अर्पण केलं. एक प्रकारे स्वराज्य निर्मितीसाठी महाराजांनी जे कार्य केलं, संपूर्ण आयुष्य त्यासाठी दिलं. परंतु जिजामातेने जो पालक म्हणून साधलेला संवाद आहे, हे घरात केलेलं जे वातावरण आहे, त्याच्यामध्ये जे दिलेलं प्रशिक्षण आहे आणि महाराजांनी त्यांना दिलेला एक प्रकारचा एक प्रतिसाद आहे, हे जर पाहिलं तर उत्तमपणे पाल्य आणि पालक यांच्यातला नातेसंबंध आपल्या लक्षात येतो. महान व्यक्तींच्या घरी सुद्धा हेच घडलं आणि ज्यांनी यश मिळवलं त्यांच्या घरी सुद्धा हेच घडलं. आपल्या घरामध्ये पालकांशी समन्वय विद्यार्थ्यांचा असलाच पाहिजे. माझं तर असं म्हणणं आहे की रात्रीचं जेवण एकत्र करा, टीव्ही आणि मोबाईल बंद करून एकत्रितपणे संवाद साधा, आपापल्या ठिकाणी काय काय घडलं याची चर्चा करा. हा चर्चाचा संवाद जर बंद झाला तर मुलं आणि पालक यांच्यात अंतर पडतं आणि मग मेडिकलला जायचं का पॅरामेडिकलला जायचं, इंजिनिअरिंगची JEE करायची का CET करायची, ॲग्रिकल्चरला BSc करायचं का BTech करायचं, MPSC करू का UPSC करू, सायन्स करू की कॉमर्स करू, कॉमर्स करू की MBA finance करू, परदेशात जायचंय, मुलगा म्हणतोय खरा खर्च, पालक म्हणतोय एवढा खर्च माझ्याकडे नाही. ह्या सगळ्या चर्चा प्रक्रियांमध्ये सकारात्मकता येऊ शकते केवळ आणि केवळ पालकांशी संवाद. दुसरा त्यातला मुद्दा आहे तो म्हणजे काउन्सिलिंगचा मुद्दा आहे. जर या चर्चे प्रक्रियेतून आपल्याला निर्णयाप्रशी पोचता नाही आलं तर निश्चितपणे काउन्सिलरचा सल्ला जो आहे तो काउन्सिलरचा सल्ला घ्या. काउन्सिलरची गरज आपल्याला पुन्हा मी असं म्हणेल की पुढच्या टप्प्यात पडली पाहिजे. जर हा संवाद नीट झाला नाही, माहिती नीट घेतली गेली नाही, स्वचा शोध नीट झाला नाही आणि या सगळ्या प्रक्रियेतून कन्फ्युजन झालं तर अर्थातच काउन्सिलर मदतीला येईल. पण यामध्ये काउन्सिलिंगमध्ये जेन्युइन काउन्सिलिंग करणारी जी मंडळी आहेत, जेन्युइन काउन्सिलिंग म्हणजे ज्याला करिअरबद्दलची माहिती आहे, ज्याला तळमळ आहे, ज्याला विद्यार्थी योग्य विद्यार्थी योग्य कार्यक्षेत्रात जायला पाहिजे असं वाटलं पाहिजे, अशा काउन्सिलरशी चर्चा करा. काउन्सिलिंगमध्ये काम करणारी मोजकीच मंडळी असतात, कारण या सगळ्या गोष्टींची माहिती असलेली एखादी व्यक्ती अशक्य असते. त्यामुळे काउन्सिलर्स ज्यांनी जे अनेक वर्ष या काउन्सिलिंग क्षेत्रात दिलीत अशी माणसं तुम्ही त्यांच्याशी संवाद साधा. जेन्युइन असली पाहिजेत, त्यांनी केवळ आणि केवळ काउन्सिलिंग केलं पाहिजे. अशा माणसांच्या सोबत तुम्ही जर चर्चा केली तर मग कदाचित या चर्चेतून जे तुम्हाला उत्तर सापडलं नाही ते उत्तर या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मिळू शकेल. अर्थातच ही माहिती सुद्धा बंधनकारक नसते.
तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा असतो. ऐकावे जनाचे करावे मनाचे, पण करावे मनाचे मध्ये अधिक सक्षमपणे जर असेल तर करावे, ते जर अधिक सक्षमपणे नसेल तर मात्र जाणकारांचं ऐकून करावं. पण जाणकारांचं ऐकताना कार्यक्षेत्र समजावून घ्यावं. अमुक एका ठिकाणचा आग्रह जर ते करू लागले तर तो आपण स्वीकारायचा का नाही ठरवायचं. अर्थातच याची गरज कधी पडणार आहे, जेव्हा तुम्हाला तुमच्या लेव्हलला निर्णय घेता येत नाही त्यावेळेस. मी आधीच्या एपिसोडमध्ये सुद्धा सांगितलं होतं की कलचाचणीची गरज कधी पडणार आहे, जेव्हा तुम्ही कन्फ्यूज असताल तेव्हा. याही ठिकाणी जेव्हा पालकांशी संवाद, विद्यार्थ्याची करिअरची निर्णयाची प्रक्रिया परफेक्ट होत नसेल तेव्हा अनुभवी आणि जाणकार व्यक्ती जो अत्यंत सच्छीलपणे ते काम करतोय त्या व्यक्तीचा सल्ला तुम्ही घ्या आणि काउन्सिलिंगच्या माध्यमातून तो करिअरचा निर्णय जर घेता आला तर तो करा. करिअरची निर्णयाची प्रक्रिया अशा पद्धतीने आहे. मला असं वाटतं की आपणच आपल्याला ओळखलं नाही तर कसं होईल. या निर्णय प्रक्रियेमध्ये हेही लक्षात ठेवा की माकड आणि मासा, माकडाला वाटतं मासा किती मस्तपैकी थंडगार पाण्यात पोहतोय, किती मजा आहे त्याची, माकडाला वाटतं. माशाला वाटतं मी ह्या पाण्यात बांधून पडलोय, माकड बघा किती चांगल्या पद्धतीने ह्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतंय, मला माकड होता आलं तर. आणि म्हणून माकडाने जर पाण्यात उडी मारली आणि माशाने जर झाडावर चढण्यासाठी जमिनीवरती जर आला तर काय होईल आपण जाणतो. त्यामुळं अमुक एकाने केलं तमुक एकाने केलं या चर्चा करण्यापेक्षा मला कशात जमू शकेल करिअर हा मुद्दा महत्वाचा आहे. आणि हा मुद्दा पाहताना सुद्धा पैसा केंद्रस्थानी ठेवण्यापेक्षा मला असं विचार करायला लागेल की मी या कार्यक्षेत्राला काय देऊ शकेल. ज्यांनी ज्यांनी दिलं त्यांना त्यांना दामदुपटीने मिळालंय. तुम्ही कॉन्ट्रीब्युट टू सोसायटी करा, कर्तृत्वाच्या माध्यमातून ते करा, तुम्हाला कार्यक्षेत्र मोठं करणार आहे. आजपर्यंत ज्या ज्या व्यक्ती मोठ्या झाल्या, डॉक्टर APJ Abdul Kalam त्यांनी या विज्ञान क्षेत्राला काहीतरी दिलं, तंत्रज्ञान क्षेत्राला काहीतरी दिलं, त्यांना भारताने त्यांच्या त्यांच्या प्रतिष्ठेप्रमाणे त्या त्या सगळ्या गोष्टी. आज मला असं वाटतं की डॉक्टर APJ Abdul Kalam अशी विविध क्षेत्रातली मान्यवर मंडळी आपण पाहतो, त्यांनी समाजाला दिलं, समाजाने त्यांना उलट भरून सुद्धा त्या त्या पद्धतीने दिलं. तुम्ही करिअरचा निर्णय करताना किती पगार मिळेल आणि किती पैसे मिळतील या एका मुद्द्यावरती करिअरचा निर्णय करू नका. पुढच्या काही एपिसोड्समध्ये त्या विषयावर मी अधिक जाणकार पद्धतीने, ज्याला असं म्हणता येईल की डिटेलिंगमध्ये मी सांगणार आहे. कर्तृत्व केंद्रित करिअरचा निर्णय करा. करिअरमधून मला काय मिळणार यापेक्षा मी काय देणार, करिअरमध्ये मी कोण बनणार यापेक्षा मी काय करणार याला किंमत द्या. मी कोण बनणार यापेक्षा मी काय करणार याच्यावरती फोकस करा. मित्रांनो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला व्हिज्युअलायझेशन करता आलं पाहिजे, तुम्हाला तुमची फॅन्टसी शोधता आली पाहिजे, तुम्हाला तुमच्या करिअरमधले हायेस्ट गोल्स, पैसा, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, सन्मान, कामातलं समाधान, चिरकाल टिकणारं नाव, यातलं मला नेमकं काय पाहिजे, एकच हवंय का याचं कॉम्बिनेशन हवंय, याच्यावरतून करिअरचा निर्णय ठरणार आहे. करिअरचा निर्णय हा तुम्हाला पटलेला असला पाहिजे. करिअरचा निर्णय याच्यामध्ये लॉंग टर्म दृष्टिक्षेप असला पाहिजे. करिअरच्या निर्णयामध्ये केवळ पगार आणि पैसे याच्याही पलीकडे जाऊन अन्य असलेल्या गोष्टी सुद्धा असतील, कदाचित ज्या गोष्टींचा आपण विचार नाही केला त्याही गोष्टींचा विचार, ज्याच्यामध्ये समर्पित आयुष्य, ज्याच्यामध्ये आयुष्य जगलो याचा आनंद, ज्याच्यामध्ये समाधानाची भावना, ह्या सुद्धा गोष्टी असू शकतात. चिरकाल टिकणारं नाव आणि समाधानाची गोष्ट हे सुद्धा करिअरच्या निर्णय प्रक्रियेत असण्याची गरज आहे. त्या सगळ्यांचा खुला संवाद पालकांशी व्हायला पाहिजे. आधीच्या एपिसोडमध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्ही हे सगळे एपिसोड्स नीटपणे पहा. पहिल्या एपिसोडमध्ये आपण पाहिले की स्वतःची ओळख कशी करायची, दुसऱ्या एपिसोडमध्ये पाहिले करिअरची ओळख कशी करून घ्यायची, कार्यक्षेत्रांची, हे पद म्हणजे काय, हे कार्यक्षेत्र म्हणजे काय, याची एंट्रन्स परीक्षा म्हणजे काय, ह्या पदव्या म्हणजे काय, ही सगळी माहिती समजावून घेतली. या याच्यामध्ये आपण पाहतोय की टेस्ट कशा कराव्यात किंवा पालकांशी संवाद किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्यानंतर अंतिमतः आमचं करिअरचा गोल कसा, करिअरची निवड कशी होईल, त्याचा प्लॅन ए कसा असेल, प्लॅन बी कसा असेल. स्पर्धा परीक्षांना जायचंय पण मग प्लॅन बी का कोणता ठेवलाय? समजा मॅनेजमेंटला जायचंय पण त्याच्या अलीकडचं ग्रॅज्युएशन कोणतं असणार आहे, उद्योजक बनायचंय पण त्याच्या आधीची डिग्री कोणती असणार आहे. प्लॅन ए आणि प्लॅन बी या दोघांचा निर्णय घ्या. माझं असं म्हणणं आहे की आम्ही काउन्सिलिंगमध्ये अनेकदा जे सांगतो ते म्हणजे नुसता करिअरचा निर्णय नाही करायचा, नुसता कोर्स कोणता निवडायचा ते करायचं नाहीये. त्या छोट्या गोष्टीत करिअरच्या निर्णयामध्ये लॉंग टर्म डिसिजन घेतल्यानंतर सगळा रोडमॅप तुम्हाला आखता आला पाहिजे. या रोडमॅपवरती मी कुठे कमी आहे, मी कुठे जास्त आहे, मी जिथे कमी असेल तिथे मला स्वतःला स्ट्रॉंग बनवावं लागणार आहे, जिथे मी अधिक चांगला आहे तिथं अधिक डेव्हलप कसा होईल याचा विचार करावा लागणार आहे. जे जे नेक पॉईंट्स आहेत, नेक पॉईंट्स म्हणजे काय, तर डॉक्टर होताना नीटची परीक्षा हा नेक पॉईंट आहे. या नेक पॉईंटमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर बायोलॉजी विषय आवडतोय परंतु फिजिक्स जरा कमी आवडतोय, तर फिजिक्सवरती मेहनत करावी लागणार आहे हे आपल्याला कळणार आहे. मिलिटरीमध्ये जायचंय, NDA ला जायचंय, CDS ला जायचंय, सकाळी लवकर उठतोस का, सकाळी लवकर उठून व्यायाम करतोयस का, थिअरी परीक्षा सोपी जाईल, SSB ची तयारी करतोयस का, या गोष्टींचा विचार आपल्याला करिअर निर्णयाच्या प्रक्रियेच्या वेळेसच करावा लागेल. ॲक्शन प्लॅन ठरवताना माझं दैनंदिन शेड्यूल कसं असलं पाहिजे हे आपल्याला ठरवावं लागेल. कोणता क्लास निवडू आणि कोणतं कॉलेज निवडू असल्या किरकोळ प्रश्नांना मी तर उत्तरच द्यायचं टाळून देतोय. त्याचं कारण हे अत्यंत छोटे आणि किरकोळ प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये आम्हाला काही देणं घेणं नाही. आमचं असं म्हणणं आहे की तो विद्यार्थी घडला पाहिजे, तो विद्यार्थी योग्य ठिकाणी गेला पाहिजे. योग्य ठिकाण याचा अर्थ योग्य कार्यक्षेत्रात गेला पाहिजे. त्याने त्याच्या क्षेत्रात असं काही योगदान दिलं पाहिजे की त्याच्या आईवडिलांना समाधान वाटलं पाहिजे, त्याला जीवन कृतकृत्य झाल्याची भावना वाटली पाहिजे. आयुष्याच्या 50-60 वर्षांच्या करिअर कर्तृत्वाच्या पिरियडमध्ये म्हणजे ॲक्च्युअल ॲक्टिव्ह असण्याच्या कालखंडामध्ये त्याला यश खऱ्या अर्थाने मिळालं पाहिजे. हे यश खऱ्या अर्थाने मिळत असताना तो प्लॅन ए, त्या प्लॅन बी, त्याचा ॲक्शन प्लॅन, त्या ॲक्शन प्लॅनसाठी स्वतःमध्ये केलेले बदल असतील, भाषा विषयक सुधारणा असेल, सॉफ्ट स्किलमधली सुधारणा असेल, स्वतःच्या व्यक्तिमत्वातले बदल असतील, स्वभावातले काही चेंजेस असतील, सकाळी उठण्याच्या, रात्री झोपण्याच्या वेळा, मोबाईल किती वेळ पाहताय, वेळ कसा वायाला घालवताय, मित्रांमध्ये टाइमपास करताय का, आईवडिलांचं किती ऐकताय, गणित इंग्लिश यातलं कोणतं सुधारताय, या सगळ्या गोष्टींचं नियोजन हे जर केलं तर करिअरचा निर्णय योग्य येणार आहे. अदरवाईज करिअरचा निर्णय चांगल्या पद्धतीने घेऊन सुद्धा फ्लॉप जाऊ शकतो. तुम्ही जेई करत असाल आणि अभ्यासच करत नसाल तर करिअरचा निर्णय तुम्ही चुकवताय.
निर्णय चुकलेला नाहीये, ॲक्शन प्लॅन चुकलेला आहे. त्यामुळे आजपर्यंत जे जे लोक फेल झाले त्यातले बहुतांशी लोक त्यांच्या स्वतःच्या ॲक्शन प्लॅन नसल्यामुळे फेल झालेत. करिअर निर्णयाला आपण हे सगळं पाहत असताना तुम्हाला समजावून घ्यायला लागेल की तुमची ॲक्शन प्लॅन काय असली पाहिजे, उद्यापासून नेमकं काय चालू करायचंय. नववीत असताना वाटलं की स्पर्धा परीक्षांना द्यायचंय तर नववीपासूनच वाचन, वर्तमानपत्राचं वाचन, इतिहास, भूगोल, इकॉनॉमिक्स हे सगळं वाचायला सुरुवात जे करायचंय, MPSC असेल तर काय, UPSC असेल तर काय, हे सगळं नियोजन करून दररोज स्वतःमधली प्रगती आपण करत गेलो तर त्या अंतिम बिंदूपाशी पोहोचू शकतो आणि फायनली करिअर तुमच्या हाताला लागू शकतं. मला असं वाटतं ती देखील सुरुवात आहे. अधिकारी बनणं, मॅनेजर बनणं, उद्योजक बनणं, एखादी कार्यक्षेत्र हस्तगत करणं हे सुरुवात आहे. इथून पुढे त्याच्यामध्ये कार्यरत राहून योगदान देता येणं हे खऱ्या अर्थाने करिअर असणार आहे. करिअर म्हणजे जीवन जगण्याचा मार्ग आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण अशा पद्धतीने उत्तमपणे जीवन जगावं आणि यासाठीचा करिअर निर्णय पक्का यावा. आणि नुसतं कोर्सची निवड म्हणजे अंतिम नाहीये, तर प्रत्यक्ष करिअरमधलं कामकाज हे महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठीचं व्यक्तिमत्व बनणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला मनापासून शुभेच्छा. पुढच्या एपिसोड्समध्ये आपण विविध विषयांसह करिअरच्या निर्णय प्रक्रियेतल्या अजून काही गोष्टींकडे जाणार आहोत. करिअरची निवड, प्रत्यक्ष कार्यक्षेत्र कोणती आहेत याचा आढावा घेणार आहोत, जेणेकरून या उपक्रमातून, या व्हिडिओ सिरीजमधून तुम्हाला करिअरच्या बाबतीमध्ये कोणती शंका राहणार नाही.